नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत, बघा तुम्ही पाहू शकताय माझ्या मागे गणपतीपुळेचं मंदिर. आज आम्ही सहज रत्नागिरीमध्ये आलो होतो आणि माझ्याबरोबर आहे ते बघा आपले ग्रामसेवक भाऊ आणि अजून एक मेंबर आहे आपल्याबरोबर. तो बघा, दाखवतो तुम्हाला, समीर दादा आहे माझ्याबरोबर. आणि आज आम्ही असंच आलेलो, म्हटलं चला गणपतीपुळेला दर्शन घेऊन येऊया. आणि आम्ही आज इथे बरेच दिवसापासून इच्छा होती गणपतीपुळेचं दर्शन घ्यावं, तर आता आम्ही तो क्षण आलेला आहे आणि आम्ही दर्शन घेऊन वगैरे आमचं झालेलं आहे. आणि तुम्हाला हे आता आपले आतमध्ये फोटो काढायला बंदी असल्यामुळे आपण आतमध्ये काय फोटो वगैरे काढले नाही. तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि तुम्ही त्याच्यामागे पुढे पाहू शकताय पूर्ण अथांग असा समुद्र पसरलेला आहे. थोड्या वेळाने आपण आता तिथे जाणारच आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच आपल्या आपल्या दुसऱ्या कोकणी इंजिनियर चॅनलवर सुद्धा त्या मंदिराचे 3D design आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला भेट द्यायची होती आणि आपल्याला असं एक मंदिर डिझाईन करायचं आहे, तर त्यासाठी आपण भेट दिलेली आहे. खरंच खूप सुंदर मंदिर आहे आणि असंच ही बनवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, म्हणजे अशा प्रकारे डिझाईन करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्याच्या म्हणजे दोन असतात ना?
एका पकड्यात दोन. दोघात मिळून पाहिजे असेल तर एक पिशवी मिळते, तर चार पाकड्यांना मी एक देतो.
आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि आम्ही प्रसादसुद्धा तिथे घेऊन झालेलो आहोत. तर आता आम्ही निघालो आहे बीचकडे. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपण बीचकडे जातानाच इथे वेगवेगळ्या प्रकारची दुकानेसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर आत्ता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे ना, आम्ही आता निघालो आहे बीचकडे. हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे पूर्ण बीच आहे. तर आता आपण बीचवरती आलो आहोत आणि इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे खेळ सुरू आहेत. मित्रांनो, आपण आता बीचवर आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता तिकडे मंदिर आहे. खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथे गर्दी पाहू शकता तुम्ही, खूप अशी गर्दी आहे. डेली दिवसाची गर्दी आहे. ही गर्दी मला वाटतं कमी आहे आज आणि शनिवार रविवार तर खूप गर्दी असते, तर आज त्या मानाने आज अशी खूप गर्दी कमी आहे.
तर बघू शकता तुम्ही हे इथला निसर्ग. इथे मागे मंदिराच्या समोरच आपला पूर्ण बीच आहे आणि खूप छान वाटतं इथे येऊन, खूप मस्त वाटलं. बरेच दिवसांनी आम्ही सुद्धा आलो, खूप छान वाटलं. तुम्हाला जर यायचं असेल तर फक्त रत्नागिरी तालुक्यापासून सुमारे फक्त 30 ते 35 किलोमीटर अंतरावरच हे असणारे गणपतीपुळे ठिकाण आहे. खूप छान आहे आणि बघू शकता इथे ड्रायव्हिंग वगैरे करत आहे. खूप खेळ आहेत, खूप खेळ आहेत इथे लहान मुलांसाठी. तसेच इथे तुम्ही बघू शकता बनाना राईड्स वगैरे सगळ्या प्रकारचे खेळ आहेत. खूप खूप छान वाटते. खूप बऱ्याच प्रकारचे खेळ आपल्याला इथे बघायला मिळतात. हे बघा, बाईक ड्राईव्ह इथे आहे, हॉर्स डायव्हिंग आहे. हे बघा. खरं तर मित्रांनो, आपण आलेलो एका विशिष्ट वेगवेगळ्या कामांसाठी. आमच्या प्रत्येकांचे ऑफिशियल कामं असल्यामुळे प्रत्येकाची तिघा तिघांची वेगवेगळी कामं होती. त्याच्यातून वेळ काढून आम्ही वेळात वेळ काढून इथे आलेलो आहोत. तर तुम्हालाही छोटीशी व्हिडिओ आवडली असल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ आपण वेळात वेळ काढून तुम्हाला दाखवत राहू. आणि आपण मगाशी बोललो त्याप्रमाणे मंदिराचं एक डिझाईन 3D पद्धतीने बनवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर इथेच व्हिडिओ आपण थांबूया आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळ्या पद्धतीचे 3D models हे सुंदर पद्धतीने बनवण्याचं काम आमचं कुंदन या करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून ते प्रदर्शित करण्याचं काम करतो. खरोखर माझं सुद्धा चॅनल आहे ऑलराऊंडर कोकण. आपण या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की असं आपल्या कोकणी सुपुत्राला पुढे जाण्यासाठी कायम सपोर्ट करत राहा. धन्यवाद.